Singh rashi अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. सिंह राशी ऑगस्टच्या पुढील आठवड्यात सूर्य त्याच्या स्वतःच्या सिंह राशीत संक्रमण करेल आणि आदित्य योग निर्माण करेल. या काळात सूर्य त्याच्या सर्वात मजबूत स्थितीत असेल. ज्योतिषशास्त्रात आदित्य योग खूप शुभ आणि प्रगतीचा कारक असल्याचे म्हटले जाते. अशा परिस्थितीत आदित्य योगामुळे सिंह राशीच्या लोकांना लाभासह शुभ परिणाम मिळतील आणि त्यांना धनाचे सुख मिळेल. त्याचवेळी समाजात प्रतिमा देखील मजबूत होईल. चला तर मग जाणून घेऊया सिंह राशीचे अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशी भविष्य कसे असेल. ऑगस्टचा हा आठवडा सिंह राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहणार आहे. या आठवड्यात तुमची शक्ती व्यक्ती भेटू शकते. या आठवड्यात तुमची अशी व्यक्ती भेटू शकते जी तुमची प्रलंबित कामे पूर्ण करेल. त्याचवेळी या काळात तुमचे मन खूप आनंदी असेल. मालमत्तेशी संबंधित तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होऊ शकतात. तथापि या आठवड्यात तुम्ही एखाद्या लक्झरी वस्तूवर पैसे खर्च करू शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी हा दिवस खूप शुभ ठरेल. तुम्हाला खूप आदर आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. त्याचवेळी तुमच्यासाठी अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत देखील निर्माण होतील. आता वैवाहिक जीवनात प्रेम आणि सुसंवाद दोन्ही राहील. सिंह राशी हा आठवडा तुमच्यासाठी यशाने भरलेला असेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होईल आणि तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवणे तुमच्यासाठी आरामदायी असेल. अविवाहितांसाठी लग्नाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील, परंतु जास्त कामाचा ताण टाळावा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. आता तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळेल आणि तुमच्या मेहनतीला कामाच्या ठिकाणी यश मिळू शकते. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पावर काम करत असाल तर त्याच्या यशाचे संकेत दिसू शकतात. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल आणि तुम्ही तुमचे काम चांगल्या मार्गाने पुढे नेऊ शकाल. उच्च पद किंवा पदोन्नती मिळण्याची शक्यता देखील असू शकते. सिंह राशी या आठवड्यात शुक्र आणि गुरुच्या युतीमुळे तुम्हाला संशोधन आणि ध्यान करण्यास अधिक सोयीस्कर वाटेल अशी आशा आहे. ही तुमच्यासाठी स्वतःची शक्ती शोधण्याची, कोणत्याही अंतरांना भरून काढण्याची आणि तुम्ही कोण असायला हवे त्याच्या जवळ जाण्याची एक उत्तम संधी आहे. मंगळवारी चंद्र मेष राशीत प्रवेश केल्यानंतर ही थीम अधिकच वाढेल. तुमचा काळ हा तुमच्या सर्जनशील देणग्या शोधण्याचा आणि तुमच्याशी प्रामाणिक राहण्याचा काळ आहे. या आठवड्यात तुमच्या वेळेची कल्पना करत राहा आणि अधिक यश मिळवा. आठवड्याच्या शेवटी मिथुन चंद्र तुम्हाला मित्रांशी संपर्क साधण्यास मदत करेल. तुमच्या परिसरात भेटा आणि एक्सप्लोर करा. तुम्हाला कामाच्या ठिकाणी किंवा शाळेत क्लबमध्ये सामील होण्याची प्रेरणा देखील मिळू शकते. सामाजिक ऊर्जा तुमच्यासाठी उपचारात्मक ठरेल. सिंह राशी या आठवड्यात प्रेमाचे वातावरण खूप सकारात्मक असेल. तुमच्या आयुष्यात काही व्यावहारिकता येईल ज्यामुळे तुमचे नाते अधिक मजबूत होईल. तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे, म्हणून अजिबात संकोच करू नका.
तुमच्या जोडीदारासाठी छोटे प्रेमळ हावभाव करा, जसे की एखादी गोंडस चिठ्ठी किंवा त्यांच्या आवडत्या गोष्टी. या गोष्टी तुमच्या नात्यात उबदारपणा आणतील. या आठवड्यात सर्जनशील उपक्रमांमध्ये भाग घेणे तुमच्यासाठी आणि तुमच्या जोडीदारासाठी खूप फायदेशीर ठरेल. संघटित पद्धतीने एकत्र काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, मग तो एक नवीन छंद असो किंवा चित्रकला प्रकल्प असो. असे केल्याने तुम्ही एकमेकांच्या जवळ येणार नाही तर तुमच्या नात्यात नवीन उत्साह येईल. तुमचे संवाद कौशल्य देखील या आठवड्यात प्रभावी ठरेल. तुमचे मन मोकळेपणाने बोला. तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने बोलल्याने तुमच्या नात्यात अधिक खोलवर समज आणि जवळीक येईल. या आठवड्यात प्रेमात आत्मविश्वासाने पाऊल उचला आणि तुमच्या हृदयाचे ऐका. सिंह राशीसाठी ऑगस्टचा नवीन आठवडा ग्रहांच्या हालचाली दर्शवतात की तुम्ही जीवनाच्या अनेक क्षेत्रात निर्णायक भूमिका बजावू शकता. कामाच्या ठिकाणापासून ते घरापर्यंत लोक तुमच्या सल्ल्याला आणि मार्गदर्शनाला महत्त्व देतील. तुमच्यामध्ये असलेला आत्मविश्वास आणि विचारसरणी तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडण्यास सक्षम करेल. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवणे खूप महत्त्वाचे असेल, कारण घाई किंवा अहंकारामुळे नुकसान होऊ शकते. या आठवड्यात तुम्ही व्यावसायिक जबाबदाऱ्यांमध्ये संतुलन साधण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला जुनी समस्या सोडवण्याची संधी मिळेल. मनात स्थिरता आणि विचारांमध्ये स्पष्टता दिसेल, ज्यामुळे तुम्ही निर्णय घेऊ शकाल. प्रिय व्यक्ती तुमच्या योजनांना पाठिंबा देईल. सिंह राशी, तुमच्या स्थिरतेची भावना खोलवर बदलत आहे. दहा ऑगस्ट रोजी तुमच्या घराच्या आणि कुटुंबाच्या चौथ्या भागात मंगळ ग्रह तुमच्या आठव्या भागात प्लुटोसह एक शक्तिशाली त्रिकोण तयार करेल, जो तुम्हाला खोलवर रुजलेल्या भावनिक किंवा आर्थिक बाबींवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करेल. त्यांना प्रत्यक्ष सामोरे जाऊन तुम्ही भविष्यासाठी एक मजबूत पाया तयार करू शकता. अकरा ऑगस्टपर्यंत बुध ग्रह तुमच्या दुसऱ्या घरात आणि आत्मसन्मानाकडे निर्देशित करतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक योजना किंवा वैयक्तिक मूल्यांबद्दल स्पष्टता परत मिळण्यास मदत होते. जर खरेदी, पेमेंट किंवा गुंतवणुकीबद्दल गोंधळ झाला असेल तर पुढे जाण्याचा मार्ग मोकळा होऊ लागतो. तुम्ही घेतलेल्या निर्णयांद्वारे तुमचे मूल्य पुन्हा सिद्ध करण्याची वेळ आली आहे. बारा ऑगस्ट रोजी शुक्र तुमच्या पहिल्या घरात गुरु ग्रहाला भेटेल, जो तुम्हाला आकर्षण, चुंबकत्व आणि वैयक्तिक विकासाच्या संधी देईल. तुम्ही आता आत्मविश्वास पसरत आहात आणि इतरांना ते लक्षात येईल. या ऊर्जेचा वापर प्रकाश झोतात येण्यासाठी, काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी किंवा फक्त स्वतः असण्याच्या परिपूर्णतेचा आनंद घेण्यासाठी करा. सिंह राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक दोन असेल आणि शुभ दिवस शनिवार असेल. एकंदरीतच पाहता या आठवड्याच्या शेवटी तुमच्या मेहनतीला चांगलं यश मिळेल. एकंदरीतच हा आठवडा तुमच्यासाठी शुभ राहणार आहे.